मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाही आहे. मित्रांनो, भरपूर अशी कामे आहेत जी की तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. मित्रांनो, तुम्ही जर का एका कंपनीमध्ये काम करत असाल आणि तुम्हाला तुमचा पी एफ किती जमा झालेला आहे हे पाहायचं असेल तर मित्रांनो, तुमच्याजवळ जो स्मार्टफोन आहे मित्रांनो, त्या स्मार्टफोनवरून तुम्ही तुमचं PF Passbook हे डाउनलोड करू शकता. ते कसं करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्हाला तुमचं PF Passbook डाउनलोड करण्यासाठी गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती येऊन सिम्पली uan हे टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा पेज हा दिसणार आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये मित्रांनो सेकंड नंबरची लिंक आहे, E P F O member passbook जे दिलेलं आहे यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मी क्लिक करतोय. यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता sign in E P F passbook and claim status इथे दिलेला आहे. तर इथे आपल्याला मित्रांनो uan नंबर टाकून घ्यायचा असतो आणि हा पासवर्ड इथे टाकून घ्यायचा असतो. uan number password टाकल्याच्या नंतर हा जो कॅप्चा आहे मित्रांनो, हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून सिम्पली लॉग इन करून घ्यायचं असतं. तर मित्रांनो, तुमच्याकडे uan number नसेल तर तो uan number कसा काढायचा याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. आणि तुमच्याकडे uan number आहे पण पासवर्ड विसरला आहात तरी सुद्धा टेन्शन घेण्याची गरज नाहीये. uan number असला तरी तुम्हाला पासवर्ड चेंज करता येतो. पासवर्ड जर तुम्ही विसरला तर ते पासवर्ड सुद्धा चेंज करता येतो आणि तो पासवर्ड कसा चेंज करायचा हे सुद्धा तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा, आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो सर्वात पहिले मी ही माहिती भरून घेतोय. मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी uan number password captcha टाकलेला आहे. आता सिम्पली हे जे लॉग इनचं साइन इनचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. मित्रांनो साइन इन केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे मित्रांनो. यामध्ये सिम्पली मित्रांनो तुम्हाला तुमचं पासबुक डाउनलोड करण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकताय इथे जे तीन लाईन दिलेले आहेत मित्रांनो यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे पासबुक डाउनलोड करण्यासाठी. यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्या समोर माहिती दाखवली जाईल. Home profile, passbook claim, service history, calculator आणि ज्यांच्या नावे मित्रांनो ज्यांच्या नावे मित्रांनो हे uan अकाउंट आहे त्यांचं नाव सुद्धा दाखवलं जाणार आहे. तर सिम्पली आपल्याला इथे पासबुक डाउनलोड करण्यासाठी पासबुकचं ऑप्शन दिलेलं आहे, या पासबुकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि पासबुक या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज हा दिसणार आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या पासबुकमध्ये किती अमाऊंट आहे हे तुम्हाला इथे तर दाखवलं जाणारच आहे मित्रांनो, पण तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी इथे एक ऑप्शन दिलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता download as a P D F. तर सिम्पली या पीडीएफ वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पीडीएफ वरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे फाईल नेम दिलेला आहे जे की तुमचा सर्व्हिस नंबर असणार आहे. त्यानंतर डाउनलोड फाईलचा ऑप्शन दिलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची फाईल ही डाउनलोड झालेली असणार आहे. सिम्पली ओपन करून घ्यायचं आहे.
ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर तुमचा PF Passbook म्हणजेच मित्रांनो तुमच्या अकाउंटमध्ये कोणत्या महिन्यात किती पैसे जमा झालेले आहेत हे दाखवणारं पासबुक तुम्हाला इथे डाउनलोड झालेलं असणार आहे. इथे पेजेस अजून खाली असणार आहेत मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या. इथे अशा प्रकारचा PF Passbook download करू शकता. तर मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमचा PF Passbook हे तुम्ही घर बसल्या डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये किती PF जमा झालेला आहे हे सुद्धा तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. मित्रांनो चला तर भेटूयात मग पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.